आज मी बनवत आहे शेवाई खीर. आपण याला पायसा देखील म्हणतो. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी बनते. चला तर मग सुरुवात करूयात खीर बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी मी येथे 2 चमच इतकं रवा घेतलेला आहे आणि थोडीशी शेवाई घेतलेली आहे. आता याला एकदम खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी येथे थोडंसं तूप घालून याला भाजून घेत आहे. अशा प्रकारे जर खीर केलात ना, लहान असो या मोठे सर्वजण खूपच आवडीने खातील आणि आणखीन एकदा बनवायला नक्की सांगतील. आता याला खमंग भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झाल्यानंतर मी येथे इतक्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता येथे दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये मी घालत आहे थोडीशी विलायची, 2 ते 3 विलायची घातलेली आहे मी. त्याचबरोबर यासाठी 1 वाटी इतकी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता येथे साखर विरघळून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी येथे काजू, बदाम आणि किसमिस घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता इथे ड्रायफ्रूट्स घालून झालेले आहेत. आता याला मिक्स करून घेऊयात. माझ्या एडिटिंगमध्ये थोडंसं व्हिडिओ कट झालेला आहे, घालते वेळेस दाखवलेले नाही, एडिटिंग करते वेळेस कट झालेला आहे, ते बघू शकता तुम्ही. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर छानपैकी दुधाला उकळी आलेली आहे. आता जे आपण शेवई भाजून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचे आहे. शेवई घातल्यानंतर याला जास्ती वेळ लागणार नाही, अगदी 2 मिनिटाच्या आत बनवून रेडी होतात. जास्ती वेळ शिजवायचं देखील नाही, कारण आपण भाजून घेतलेलो होतो. 2 मिनिटाच्या मध्ये शिजून होतात आणि मीडियम फ्लेमवरच याला शिजवून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी अशी खीर बनवून रेडी होते. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे येथे खीर बनवून रेडी आहे. मी याला फक्त 2च मिनिटासाठी शिजवून घेतलेली आहे. आपली ही खीर रेडी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. मी इथे 2 ते 3 चमच इतकं तूप घातलेलं आहे वरून. खूप मस्त खीर लागते ही. आणखीन तुम्ही कसे बनवता तेही सांगा. आता याला थंड झाल्यानंतर तुम्ही सर्व करू शकता. जास्तीही शिजवायचं नाही, नंतर खीर कसं घट्ट झाल्यासारखं होते, असं पातळच ठेवावे. नंतर थंड झाल्यानंतर या जास्तीच घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पातळ राहीपर्यंतच आपल्याला गॅस बंद केलं पाहिजे. तुम्ही बघू शकता मी तितकं पातळ असते वेळेस बंद केले होते. आता इथे खीर घट्ट झालेली आहे, त्यामुळे थोडंसं पातळ असते वेळेसच बंद करायचं. आपली खीर बनून रेडी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.